सात पांढऱ्या घोड्यांचा फोटो घरात का लावावा, काय सांगतं वास्तुशास्त्र ते सविस्तर ऐका. पेंटिंगमुळे घराची सजावट वाढते. वास्तुशास्त्रानुसार अशी काही चित्रे आहेत जी योग्य दिशेने ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. वास्तूच्या प्राचीन तत्वानुसार घोड्यांच्या छायाचित्रांना किंवा चित्रांना खूप महत्त्व आहे. घोडे, विशेषतः धावणारे घोडे, हे शक्ती, यश, शांतता आणि प्रगती दर्शवतात. म्हणून सात घोड्यांचे किंवा तत्सम चित्र घरात किंवा कार्यालयात कुणाच्याही जीवनात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचा एक उत्कृष्ट मार्ग आहे. घोड्यांची चित्रे. वास्तूंच्या मते भिंतीवर सात पांढऱ्या घोड्यांची चित्र लावल्यास समृद्धी येते, परंतु ते लावताना दिशांची काळजी घेणे आवश्यक आहे. घोड्यांची छायाचित्रे घरी आणि कामाच्या ठिकाणी अशा दोन्ही ठिकाणी ठेवली जाऊ शकते. सात अंक देखील खूप शुभ मानला जातो, कारण सात फेरे, सात ऋषी, इंद्रधनुष्यामध्ये देखील सात रंग असतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची सविस्तर माहिती ऐकूया. एक, कधीच एकटा असलेल्या घोड्याचे चित्र घरामध्ये लावू नये, हे नुकसानदायी असते. दोन, धावणारा घोडा हे प्रगतीचे प्रतीक मानले जाते. धावणाऱ्या घोड्यांचा फोटो लावल्याने आपल्या कामात प्रगती होते, तसेच व्यापारात फायदा मिळतो. तीन, कामाच्या ठिकाणी घोड्यांची छायाचित्रे लावताना लक्षात घ्यावे की त्या छायाचित्रातील घोड्यांची तोंडे आत वळलेली असावी. कामाच्या ठिकाणी दक्षिण दिशेला छायाचित्र लावावे किंवा आपल्या कार्यालयाच्या रचनेनुसार एखाद्या वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानुसार फोटो लावावा. चार, जी व्यक्ती दररोज धावत असलेल्या त्या घोड्यांचे चित्र बघते त्या व्यक्तीच्या कामाच्या क्षमतेवर चांगला परिणाम होतो आणि त्याच्या कामात गती येते. घोड्यांना समृद्धी आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. पाच, ज्या छायाचित्रामध्ये घोडे वेगवेगळ्या दिशेला धावत असतील तर ते छायाचित्र लावू नये. चित्र नेहमी स्वच्छ असले पाहिजे आणि त्यावर धूळ नसावी किंवा ते छायाचित्र फाटलेले किंवा तुटलेले नसावे. सहा, जर घोड्यांचे चित्र घरात ठेवायचे असेल तर ते पूर्वेकडील दिशेला ठेवावे. यामुळे घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. आई लक्ष्मी घरात कायमस्वरूपी वास्तव्य करते. आपण आपल्या घरात डिझाईननुसार वास्तुतज्ञाचा सल्ला घेऊन देखील फोटो लावू शकतो. सात. घोड्यांची छायाचित्रे लावताना हे लक्षात ठेवा की छायाचित्रातील घोडे हे आनंदी असले पाहिजे. त्यांना राग असलेला नसावा किंवा घोडे रथ ओढत नसावे. आठ. पांढरे घोडे ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. ज्या घरात सात घोड्यांचे चित्र ठेवले गेले आहे तेथे पैशाच्या बाबतीत कमी चढ उतार येतात. नऊ. सात धावत्या घोड्यांचे वास्तू पेंटिंग हे सकारात्मकतेचे प्रतीक असल्याने ते दिसणाऱ्यास आकर्षक तसेच प्रेरणादायक असणे महत्त्वाचे आहे. सकारात्मकता न आणणारे पेंटिंग अजिबात लावू नये. दहा. लाल पार्श्वभूमी असलेल्या सात घोड्यांच्या पेंटिंगवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असेल. हे एखाद्याचा स्वाभिमान वाढविण्यास मदत करते. अकरा. निळ्या रंगात चित्रित केलेले सात घोडे शनिग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि सुसंवाद आणि शांतता आमंत्रित करतात. बारा. पेंटिंगचा आकार खोलीच्या आकाराच्या प्रमाणात असल्याची खात्री करा. मोठ्या आणि प्रशस्त घरासाठी लहान पेंटिंग निवडू नका. तेरा. पेंटिंगसाठी योग्य माध्यम निवडा, जसे की कॅनव्हास आणि लाकूड, जे मजबूत आणि वास्तू अनुकूल आहे. पेंटिंगसाठी माध्यम म्हणून कागदाची निवड करू नये. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.